लय बायाला जर आपण पुळका करत बसलो ना, त्यांना मस्का लावत बसलो ना, मग त्यांचं कसं असतंय, त्यांचं अंग वळवळ करायला लागतंय. मग आज तिची वळवळीच काढून टाकली. सकाळ सकाळी माझ्या मागं अशी किटकिट असते तिची, रोज मी वैतागून गेलो एकतर, आणि नुसता किटकिट किटकिट किटकिट. मग दिला आज झपका, पडले आता तशीच समोर इथंच. मार खाल्लंय तिनं आज माझ्या हातचा. उगं डोकं हलवती, उगं डोकं हलवती, हे नाही ते नाही. घरात ही एक वस्तू आणून देऊपर्यंत दुसरी वस्तू नाही म्हणायचं. हं? ए मरत नाही त्रिशा ती, तिच्याजवळ उठ, ती मरत नाही, नाटक करती ती. पाच सहा बुक्क्यात आणि पाच सहा चापटीत काय म मरत नसतात कोणी, नाटकं करायली ती, तिला अशीच पडून राहू द्या तिथंच. माझ्या डोक्यात बसलेली होती ही, डोक्यात जाती काय आता ही इथून कशी जाती ती पण बघतो. तू कशी जाती ना इथून तेच तुला दाखवतो. ए जागत पोरे, ते हे कर, तेल लाव डोक्याला, जा रोन लाव रे त्याला. उग काय करती सारखं लेकराला काय मारती, बक्का बक्का बुक्क्या काय घालती. हा
कंगा करता.
मरत नाही तू एवढ्या लवकर. सोड तिला, तू रडू नको त्रिशा, उठ त्याच्यापासनं, उठ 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 उठ. हिला अशा पाच बुक्यांना तर नाही, हिला तुडून धुवायला पाहिजे तेव्हा हिला अक्कल आहे. उगा अशी किरकिर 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 कधी बघावं तेव्हा किरकिर माग. बाईची जातच अशी असते, त्यांना किरकिर केल्याशिवाय जेवण त्यांच्या नरडाच्या खाली जात नाही. मारकी बुक्की घाल, मेली नाही ती, जिवंत आहे. उठव, डोळ्यात बोट घाल, डोळ्यात बोट टाक असं डोळ्यात, मार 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 तिला, मार मार की. ए दारासमोर न उठ सकाळ सकाळी माझ्या, अशी नाटकं करून पडू नको. किती जरी नाटकं केली, हुंठू करत बसली ना तू, तरी मला तुझ्यावर किव दया येत नाही. तू उठ, तू उठ, तू उठ. डोकं नुसता डोकं दुखी. या घरात कोणत्या काळात आली तू काय माहित. मार की तिला. मेली का त्रिशा? त्रिशा मेली काय ती?
जीवात.
नुसता माझा भोळ्या स्वभावाचा फायदा घेते ही. फोन आला का तुझा? व्हिडिओ भरत्या ना, व्हिडिओ कर, व्हिडिओ व्हिडिओ कर. काय नुसतं आम्हाला जीवाला खायला देखील, पोटाला खायला लेकराला बनवून घाल नाही बाई. ही घरात काय काम करायला लागली? चार दिवस ज्वारी काढून आली तेवढंच की. तर कुकर फुटल रोहन, त्या कुकरला काढून ठेव बाजूला. असू द्या, आज आपल्या घरात काय तुला बाहेर खाऊ घालून आणतो, नाहीतर मीच काढतो जाऊन कुकर. तसे नाटकं करायचे नाही हा माझ्यासमोर. तसले नाटकं केले ना मग हे दांडू बघितलाय का हातात? दांडूच टाकील तुझ्या डोक्यात. हा मेल्यासारखं तसं. उठ तू माझ्या दारात ना पहिली, इथून उठून निघायचं, इथून राहायचं ना माझ्या घरात तू. तुझी तसली किरकिर आपल्याला काय सहन होत नाही. रोज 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 काय असतंय ग तुझं? उठ उठ तू खालून उठ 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 म्हणतोय तुला. तू जिवंत आहे, तू काय कुठं कोमात नाही गेले अजून. डोळे तुझे ते असे लपक लपक होत्यात, याचा अर्थ तू हाय जिवंत. उठ खालून तू, उठ, निघ निघ, उठ उठती का दांडू खाती आता तू? लय मार तू, तुला कमीच मार बसलाय म्हणून तू नाटक करायली. तू उठ म्हणतोय तुला. योग दे दांड का तुझ्या डोक्यात टाकील मी. उठ म्हणतोय तुला, उठ, चल निघ, उठ उठ. कोणाला फोन करायचंय का कर, काय जायचंय का जा, तू राहूच नको इथं. आणि तुला काय व्हायलंय? का रडायला रे तू? का रडायला तू? एप्रिल फूल उल्लू बनाया, बडा मजा आया. ही होय मार खाईल होय ही, मार खाती होय ही, मार खाती होय ही. एप्रिल फूल कापासून गुलगुल हसायली. खरंच तुझ्या डोक्यात टाकीला तो बांबू. हा, हान हो हान हो, जाऊ द्या, कशाला मारू त्याला तरी. माझ्याशिवाय कोण आहे? माझ्याशिवाय मला त्याच्याशिवाय तिच्याशिवाय कोण नाही, आणि तिला माझ्याशिवाय कोण नाही. म्हणजे कोण नाही म्हणजे मला आई बाप माझी लेकरं हाय तीच म्हणा, ते नाही म्हणत मी, पण तिचं कोण आहे माझ्याशिवाय? वनवासी लेकरू आहे, कशाला मारू उगाच. कालचा किस्सा सांगितलेला आठवताच असेल, खूप जणांना व्हिडिओ बघितलाय, खूप साऱ्या ताईंच्या खूप चांगल्या अशा कमेंट आल्या त्यावरती. त्या कमेंट बघून पण परत अजून मन भरलं आमचं स दोघांचं पण.
आणि सकाळ सकाळी हिनं मला लगेच म्हणायला लागली, त्या व्हिडिओ खालच्या कमेंट काय काय आहेत त्या तरी सांगा. पण मी हिला काही सांगितलं नाही अजून, कारण कसं आहे त्या कमेंट बघून हीच रड रडत बसल आज दिवसभर. त्यामुळं मी काय त्या कमेंटचा काय काय कमेंट आहेत त्या काही हिला सांगितलंच नाहीत. ते उगा आज एक एप्रिल आहे ना, मग तुम्हाला एप्रिल फुल बनवायचा होता म्हणून उगाच म्हटलं मारलंय म्हणून, कशाला मारू बिचारीला, का नाही का पिल्लू? मा चल मला काम आहे. जय श्रीराम. त्रिशाला एक तो सवय झाली, सारखं ओरडती जय श्रीराम. रोहनला घेऊन चाललोय मी आधार अपडेटसाठी. हे आधार कार्ड घे रे तुझा, हे पळ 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 आधार कार्ड घे. आ कोणचा आधार कार्ड? तुझा आधार कार्ड कोणता आहे? तुम्हाला एक सरप्राईज पण दाखवायचंय, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल आता. आणि रडायला लागली का काय? हा रडत रडत नको जाऊ, आजारी पडशील ग पिल्लू, काळजी घेत जा. जीव आहे तो माझा, तुझ्या आईचा तुझ्या आशीर्वाद. काय जीव घेऊ, <laughs> जीव बीव काय नाही तो माझा. जीव म्हणजे बनवून देणारे आम्हाला एक मिशन, आमची मोल करीन. <laughs>
रेचो पडी मग मेर पाडी कड पकडा.
त्यानं टाकशील बाई, काय कड पकडन, डोका पकडन, चप्पल पकडन, थोबाड पकडन. हे कुठं भूत आलाय ग तुला, भूत भूतच करती. हा हा अयो बघा
मा तो झिता दिख ना झिता.
इकडून तिकडं पळतीय नुसतं, तिला लय आनंदात आहे ती. हम्म रोहन सापडला का नाही तुला आधार कार्ड? चल.